वर्ष झालं स्वातंत्र्याला, मोर्चा काढतोय, मारलं मारलं म्हणून. बीजेपीचं सरकार आल्यापासून हे वाढलंय, लक्षात घ्या. बीजेपीचं सरकार आल्यापासून हे वाढलंय. दिवसा ढवळ्या आमच्या आई बहिणीवर बलात्कार होतात, त्याला ते हिंदुत्ववादी काय नाव देणार आहेत? मुस्लिमांना काहीतरी केलं तर लव जिहाद, आणि दलित महिलावर अन्याय झाला त्याला हे नाव काय देणार आहे? दिलं पाहिजे ना. आज आपण घोषणा दिल्या, काय घोषणा दिल्या? ऊपर से बोलो, हल्ला बोल. कुणी बोलो? दलितांनी बोलो, मुस हिंदूंनी बोलो म्हटला नाही आपण, हे लक्षात घ्या. हिंदूंनी म्हटलं का आपण सगळे हिंदूच आहे, हिंदू मांग, हिंदू डोर, हिंदू चांबर, हिंदू अमका अमका, आम्ही हिंदूच आहे का नाही? एक तर हिंदुत्वाची संघटना आमच्या अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर येते का? यायला पाहिजे का? रामदेव कोळी हिंदू आहे का नाही? मंदाकिनी बनसोडे हिंदू आहे का नाही? बोरगावचा जे जय चव्हाण हिंदू आहे का नाही? कागदाव हिंदू आहे का नाही? बोरगावला लोंढे हिंदू आहे का नाही? त्या सगळ्यांना मारहाण झाली, एक हिंदुत्वाची संघटना रस्त्यावर येत नाही. पण मुसलमानानं कळ काढली की आम्हाला सांगतात चला हिंदू एक व्हा आणि आमची पोरं वापरतायत. याचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे तरुणांनो, याचा विचार केला पाहिजे. ते धर्मवीर टू मध्ये एक वाक्य टाकलंय, काय टाकलंय? काय टाकलंय?
मातंगाच्या वज्रमुठीत हिंदू.
मातंगाच्या वज्रमुठीत हिंदुत्व, म्हणजे मांगाच्या मुठीत हिंदुत्व आहे. लेका आमच्याकडे दुर्लक्ष करू नको, आमच्या मुठीत आहेस तू. तर असा असा अन्याय झाला तर चुरडून फेकून दिल्याशिवाय मी राहणार नाही. आमच्या मुठीत आणि आमच्यावर हल्ला, कोण हल्ला करतोय? मुस्लिमांनी हल्ला केलाय का? ख्रिश्चनाने हल्ला केलाय का? शिखांनी हल्ला केलाय का? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, जिथं जिथं अन्याय झाला त्या हिंदुत्ववाद्याने हल्ले केलेत आमच्यावर. जिथं जिथं मारहाण झाले ते हिंदुत्ववाद्याने आम्हाला मारहाण केले आमच्यावर. जिथं जिथं बलात्कार झाला आमच्यावर त्या हिंदुत्ववाद्याने बलात्कार केलाय. जिथं जिथं जाळपोळ झाले ते हिंदुत्ववाद्याने केल्या. त्या हिंदुत्ववाद्यांना प्रश्न विचारला पाहिजे, बाबा आम्ही कोण आहे का नाही तुझं? आणि म्हणून हे देशाचं राज्याचं सरकार हे बीजेपीचं सरकार आहे, हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे, ब्राह्मणवाद्यांचं सरकार आहे. त्यांना मुस्लिम इथं नको आहे, तसा दलित सुद्धा इथं नको आहे. आमची फक्त त्यांना मतं पाहिजेत, पण स्त्रीची कपडे घालणारा मांग चालत नाही, स्त्रीची कपडे घालणारा मांग चालत नाही, महार चालत नाही, बंगला बांधणारा दलित चालत नाही. आम्ही सुद्धा अजून फाटकी कपडेच घातली पाहिजे, झोपडीतच राहिलं पाहिजे, ही त्यांची मानसिकता आहे. हे बदलायचं असेल तर तरुणांना आता संघटन होण्याची गरज आहे, एकत्र होण्याची गरज आहे. तुमचा भाव असू दे बीजेपी मध्ये, आर एस एस मध्ये, त्याला नाकारण्याची तयारी तुमची असली पाहिजे.
असली पाहिजे माझ्या बांधवांनो. शत्रू कोण मित्र कोण याची सीमारेषा बांधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चळवळ केली, ती जिंकलेली आहे. जिंकलेली आहे का सांगा ना? जिंकले. अण्णाभाऊ साठेंनी शत्रू कोण मित्र कोण ही सीमारेषा बांधून चळवळ केली आणि तो लढा जिंकलेला आहे. फुलेंनी शत्रू कोण मित्र कोण ही सीमारेषा बांधून युद्ध सुरू केलं, ते जिंकलेलं आहे. आम्हाला शत्रू पण कळना मित्र पण कळना झालाय. आम्ही शत्रू पक्षामध्ये आज काम करू लागलेलो आहे, त्यामुळे समाज गोंधळलेला आहे. समाजाला खरं खोटं कळना झालंय. नेते जर हिंदुत्वाच्या नादाला लागले, नेते जर शत्रू पक्षामध्ये काम करू लागले तर समाजानं काय करायचा फार मोठा प्रश्न आज तयार झालेला आहे. आमचा बौद्ध समाज गोंधळला आहे, मातंग समाज गोंधळला आहे, सगळे समाज गोंधळलेला आहे. स्वार्थासाठी नेते शत्रू पक्षामध्ये जाऊ लागल्यामुळे आज समाजाला कोण आधार राहिलेला नाही. आणि म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आम्ही सांगतोय, मी माझ्या पक्षाच्या वतीने सांगतो, मारलंय ना तर मार, मारलंय ना तर मारच आणि मग माझ्याकडे ये. ही मी काय तुम्हाला हुलकावणी देत नाही. आम्ही माणूस आहे ना, आम्ही माणूस आहे. त्याला सात वर्षाच्या आत जर शिक्षा नसेल, अटक नसेल तर आम्हाला सुद्धा होणार नाही. आम्ही घाबरतोय म्हणजे आम्हाला अटक होईल. आता तो पण संपलाय विषय. अॅट्रॉसिटी ऍक्ट खाली सुद्धा अटक होत नाही. अॅट्रॉसिटी ऍक्ट हा गुन्हा फार भयानक गुन्हा आहे. त्याच्यात सुद्धा म्हणजे तुम्हाला सांगितलं की सात वर्षाच्या आतली शिक्षा आहे. सगळं आम्हाला लाटण्याचं सुरू आहे, उद्ध्वस्त करण्याचं काम सुरू आहे. आणि म्हणून शत्रू कोण मित्र कोण ह्याची सीमारेषा बांधून आपण युद्ध सुरू करूया. बीजेपीचं सरकार तुम्हाला कधी सुख देणार नाही, कधीही सुख देणार नाही. पंधराशे रुपये म्हणे दिले बहिणीला, अरे एका दिवसाची कथा आहे आमची, पंधराशे रुपये घरटी एक नोकरी दे की. भुरळ पाडली जाते. फार समाज आपल्या हाताला लागत नाही म्हणून मांगाला भुरळ पाडली जाते. मांगाच्या हातात हिंदुत्व म्हणे. अरे बाबा, असंच वागलंस तर कोल्ल्याशिवाय मी राहणार नाही. कोण मार खाणार आहे? ती पोरगी मांगाची आहे का नाही? तो राम कोणाचा आहे? मांगाच आहे का नाही? बोरगावचा लोंढे मांगाच आहे का नाही? जय चव्हाण मांगाच आहे का नाही? त्या सांगोल्याला छत्तीस वार करून मांगाचं पोरग दिवसा डवळ्या त्याला खलास केलं, ते मांगाच आहे का नाही? एक मांगाचं पोरग मंदिरात गेलं म्हणून तापलेल्या तव्यावर त्याला बसवलं, तो मांगाचा होता का नाही? मांगाची माणसं मंदिरामध्ये गेले म्हणून मांगुडीच्या मांगुड हाकलून दिला, ते मांगाचे होते का नाही? आणि म्हणून मांग सहनशील आहे, मार खातोय, मारलं तर नुसतं केस करतोय आणि घरात जाऊन बसतोय, घाबरतोय. ही अवलाद आपली नाही. ते जे म्हटले ते खरं आहे. हलगी वाजवून दरोडे घातल्यात, घातल्यात का नाही? कुठे गेलं रक्त मांगाचं? थंड झालंय, बर्फ झालंय. मला मारलं, मला मारलं, अरे मार की तो.
मी आज सांगतोय, इथं पोलीस व्हिडिओ करून घ्यायला किती दिवस आम्ही सहन करायचं? पोलिसांनी जर आमची दखल घेतली नाही तर हे आम्हाला करावं लागेल. बाबासाहेबांची घटना असल्यामुळे त्या चौकटीमध्ये आम्ही आहे, बाबासाहेबांच्या विचारामध्ये आम्ही आहे, आम्ही शांत आहोत. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हटले, अण्णाभाऊ साठे काय म्हटलात? दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण आम्हाला क्षणा क्षणाला धोका देत असतं. दलितांना मरणाची भीती घालू नका, मरण आम्हाला.